दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदीच्या पात्रात पाणी वाढत असल्याने नदीकाठावरील शेतामध्ये पुन्हा हळूहळू पाणी जात आहे. पाणी पातळी वाढत असल्याने औराद संजवाड पूल पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. मागील वीस दिवसांपासून दक्षिण सोलापूरच्या सीना नदीकाठी महापुराने विळखा घातला होता. या महापुरामुळे या भागातील हजारो घरांमध्ये तसेच खरीप पिकांमध्ये पुराचे पाणी गेल्यामुळे अनेकांचे संसार व शेती उद्ध्वस्त झाली आहे. या पुरामुळे हजारो लोकांना स्थलांतरित व्हावे लागले. पाच सहा दिवसांपूर्वी सीना नदीचे पाणी ओसरल्यामुळे स्थलांतरित नागरिक आपल्या गावी शेतात परतले होते. पूरग्रस्तांनी घरात स्वच्छतेचे काम हाती घेतले होते. महापुरात संसार वाहून गेल्यामुळे अनेकांनी यंदा दसरा सण साजरा केला नाही. हळूहळू जनजीवन सुरळीत होत असताना पुन्हा सीना कोळेगाव, चांदणी, खासापुरी, भोगावती या प्रकल्पातून एक्केचाळीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. त्यामुळे सीना नदीच्या पात्रात पाणी मोठ्या प्रमाणात वाढले आहे. नदी पात्राशेजारील शेती पुन्हा एकदा पाण्यात जात आहे. या नदीवरील पूल पाण्यात गेल्यामुळे संजवाड औराद हा रस्ता बंद झाला आहे. नदीत पाण्याचा विसर्ग वाढत असल्यामुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे.